किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर अप टू 60% डिस्काउंट आणि डिझायनर साड्या फक्त 300 रुपये kilo.
Kisan fashion mall, ITI Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.
Maratha आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीला नांदेडमध्ये मराठा समाजाकडून अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला. हिंगोली, परभणीनंतर मनोज जरांगे पाटील यांची आरक्षण जनजागृती रॅली नांदेडमध्ये होती. सोमवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास तरोडा नाका येथून सुरुवात झाली. राज कॉर्नर येथे जेसीबीने फुलांची उधळण करून आणि मोठा हार घालून जरांगे पाटील यांचे स्वागत करण्यात आले. पुढे वर्कशॉप, श्रीनगर, ITI, Shivajinagar, Wazirabad चौरस्त्यावर जरांगे पाटील यांचे स्वागत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ रॅलीचा समारोप करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केल्यानंतर जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना मार्गदर्शन केले. आपल्या भाषणात जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधला. सरकारने दिलेली कुणबी मराठाचे 55 लाख प्रमाणपत्र रद्द करण्याची मागणी भुजबळ यांची आहे आणि त्याला फडणवीस यांचे पाठबळ असल्याचा आरोप त्यांनी केला.
चंद्रकांत दादाला माहित नसतं काही आणि तुम्ही सोडितात त्याला आमच्या अंगावर. फडणवीस साहेब, तुम्ही सोडलेलं आहे. छगन भुजबळ, त्यो गिरीश महाजन साहेब एक, हे 4-5 जण तुम्ही सोडले तर आम्हाला कळतंय. तुम्हाला वाटत असेल तुम्ही लय हुशार आहेत, उपमुख्यमंत्री झालात, पण त्या उपमुख्यमंत्री पदावर बसवणारे ही जनता आहे मराठ्यांची. तुम्हाला वाटत असेल तुम्ही लय शहाणे आहेत, सगळ्याला कळतं, आम्हाला आमच्या लेकराचं कळतं, जसं तुम्हाला सत्तेत यायचं कळतं तसं. त्या चंद्रकांत पाटील दादाला एकदा सांगा, त्याला आमच्या अंगावर नका घालू. ती गैरसमज असा पसरायला लागलाय. सगळ्या सोयरेची अंमलबजावणी आम्ही केलेली आहे असं ते म्हणतो. मी या नांदेडच्या सगळ्या बांधवाच्या साक्षीनं सांगतो, 5च मिनिटात उरकेतो आता. माझं एकच सांगणं आहे फडणवीस साहेबाला की त्यांना सांगा, गैरसमज पसरू नका. सगळे सोयरे आणि नातेवाईक याच्यात फरक आहे. नातेवाईकाचं 17ला अंमलबजावणी केलेली कोण 2017ला. ते म्हणते चंद्रकांत दादा असं मीडियात येऊन बोलतेत, 17ला त्याची अंमलबजावणी केलेली आहे.
मग मी म्हटल्याप्रमाणे ते झालेलं आहे. तू का म्हटला, तुला काय माहित होतं त्याच्यातलं? इथं सगळे सोयरे नातेवाईकात फरक आहे. जर एका मराठ्यांच्या माणसाचे निघाले त्याचे चुलते, पुतणे, काके, आजोबा, बहीण यांना इतिहास नोंदीच्या आधारावर मिळतं. 10 महिन्यापासूनच्या माझ्या समाजाला माहीत आहे मी काय बोलतोय. आणि ज्या माझ्या समाजाला मराठा बांधवाला माहीत नसेल त्यांनी 10 महिन्यापासूनच्या टीव्हीवरच्या बाईट काढायला सुरुवात करा. आपलं म्हणणं असं आहे, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना द्यायचं, नोंद नाही निघाली तरी. कारण ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्या मराठ्यांचा आणि त्याच्या सोयऱ्याचा सारखाच व्यवसाय आणि तुम्ही आरक्षण हे व्यवसायाच्या आधारावर दिलंय म्हणून जर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झाली तर मी सांगताना 2-3 उपोषणात असं सांगितलेलं आहे, ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर शपथपत्र देऊन नोंद न निघाल्या मराठ्यांची प्रमाणपत्र याच नोंदीच्या आधारावर निघाल्याच्या नंतरच मी उपोषण मागे घेणार आहे, असा माझा सरकारला त्यावेळेचा शब्द आहे. मराठ्यांना सुद्धा मी अगोदर सगळ्या सोयऱ्यांचं पत्र बघणार आहे, याला दिलंय का, तरच ती अंमलबजावणी लागू. मराठ्यांचं प्रमाणपत्र निघालंय आणि त्याच्या सोयऱ्याचं नोंद नसून निघालंय याच नोंदीच्या आधारावर, त्याच वेळेस मी आंदोलन मागं घेईल असं सांगितलेलं नसता घेणार नाही. ते चंद्रकांत दादा पाटील काय म्हणते, ते म्हणते 17लाच आम्ही अंमलबजावणी केली. मी विचारलं कशी केली वा, त्यांना नाही दुसऱ्याला, त्याचं मग जमत नाही. म्हणलं सांगा कशी. ते म्हणले ज्याची नोंद निघाली त्याच्या चुलत्याला देतो, पुतण्याला देतो, त्याच्या आजोबाला देतो, हे झाले सगळे सोयरे. म्हणलं आमच्यात नाही बाबा मराठ्यात असले सगळे सोयरे, कारण मराठ्यात चुलत्या पुतण्यात लग्न होतच नाही, ते सगळे सोयरे असूच शकत नाहीत. आमची व्याख्या काय आहे, ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्याच नोंदीच्या आधारावर नोंद न निघालेल्या मराठ्यांना सुद्धा आरक्षण द्यायचं. व्याख्या काय, मराठा समाजात पिढ्यांना पार परंपरेनुसार राज्याअंतर्गत लग्नाच्या सोयरिकी जुळतात, गणगोतात ते सगळे सोयरे, अशी आमची व्याख्या आहे.
त्यांना द्यायचं. आणि मग काहीच बोलत नाहीत ते. माझी या नांदेडमधून सरकारला विनंती आहे, ह्या भानगडीत तुम्ही पडू नका आणि मराठ्यांना त्रास द्यायचं काम करू नका. फडणवीस साहेब, ही आतापर्यंत बोललेलं ही तुम्हाला इशारा नाही, काय नाही काय नाही, ही विनंती आहे. तुम्ही छगन भुजबळाला मंत्रिपद देऊन मराठ्यांच्या अंगावर घातलंय, त्याला थांबवा. दुसरा आंतरवालीच्या पुढं तुम्ही छगन भुजबळ आंदोलन बसायला सांगितलं, ते पण थांबवा. पुढं बसू नको म्हणा, राज्यात काय जळाल्या नाही जागा. एकमेकाच्या पुढं बसल्यावर वाद होतच ना, होणारच ना. पण आम्ही वाद होऊ दिला नाही. मी सगळ्या परिसरात सांगितलं, अजिबात सामान्य ओबीसीत आणि मराठ्यात वाद होऊ द्यायचा नाही. छगन भुजबळ दंगली लावीन आणि बंगल्यात जाऊन येशीत बसल. गोरगरीब ओबीसीला गोरगरीब मराठ्याला त्रास भोगावा लागल.